निर्मितीपासूनच शिवसेनेला साथ देणारा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात यावेळी दोन्ही शिवसेनेतच लढत झाली. खरं तर सुरुवातीपासूनच इथं शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यातच लढत होत आलेली आहे. मात्र यावेळी दोन्ही आघाड्यांनी ही जागा शिवसेनेसाठी सोडली. शिंदेच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. प्रारंभी महायुतीसाठी सोपी वाटणारी ही निवडणूक वाघेरे यांच्यामुळे चुरशीची झाली, कारण वाघेरे हे अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. शिवाय या मतदारसंघात महायुतीची ताकद दिसून येत असली तरी पण शिवसेनेचा फक्त एकच आमदार इथं आहे. शिवसेनेच्या मतांची दोन गटांमध्ये विभागणी झाल्यानं बारणे यांची भिस्त भाजप आणि राष्ट्रवादीवर होती. परिणामी महाराष्ट्रात अपयशाला सामोरं जाताना श्रीरंग बारणे यांनी आपली खासदारकी कायम ठेवत महायुतीला एक यश मिळवून दिलं. पुणे आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये विभागलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात शहरी, निमशहरी, ग्रामीण भाग तसंच आदिवासी भाग येतो. पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे ते थेट कोकण अशा विस्तीर्ण पसरलेल्या मतदारसंघामुळे इथल्या आमदार खासदारांना नेहमीच अंगावर काटा येतो. जितकी इथं शिवसेनेची ताकद तितकीच इथं राष्ट्रवादीची ताकद दिसून येते. मात्र इथली राष्ट्रवादीची ताकद ही अजित पवार यांच्यासोबत जास्त आली. त्यात पुण्याचा भाग असल्यामुळं अजित पवारांचं इथं विशेष वर्चस्व दिसतं. याच वर्चस्वामुळं मावळमधील विधानसभावर असणारी सत्ता महायुती कशी कायम राखणार आणि महाविकास आघाडी अशाही परिस्थितीत मावळमध्ये विजय मिळवणार का, कुठल्या उमेदवारांना इथून संधी मिळणार हे अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर कसं आहे मावळ विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पुणे आणि रायगड या दोन्ही बाजूंच्या दुतर्फा पसरलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात रायगडमधील पनवेल, उरण आणि कर्जतचा समावेश होतो. तसंच पुण्यातील मावळ, पिंपरी आणि चिंचवड या विधानसभा मतदारसंघांचाही समावेश होतो. राज्यात गेल्या पाच वर्षात मोठे राजकीय बदल झाले, यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांचं चित्रही जरा बदललेलं आहे. यातून मावळही सुटलेलं नाही. म्हणूनच मावळमधली सद्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी दोन हजार एकोणावीसची राजकीय परिस्थिती लक्षात घेऊयात. तर मावळमधील पनवेल विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली भाजपचे प्रशांत ठाकूर यांनी ब्याण्णव हजार सातशे तीस मतांची आघाडी घेत हॅट्रिक साधली. त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे हरेश केनी यांना पराभूत करत एक लाख एकोणऐंशी हजार एकशे नऊ मतं मिळवून विजय मिळवला. किंबहुना हरेश केनी यांना शहाऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी मतावर पराभव पत्करावा लागला. दोन हजार एकोणावीस आणि त्यापूर्वी सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर यांना पनवेलमधील सर्व समाजाचा पाठिंबा मिळताना पाहायला मिळाला. या मतदारसंघात असलेले सर्व भाषिक समाजाचे कार्यकर्ते आमदार ठाकूर यांच्या प्रचारात उतरल्यानं आमदार ठाकूर यांना त्याचा फायदा झाला. याच मतांवर आजपर्यंत आमदार प्रशांत ठाकूर निवडून येत आहेत. विशेष म्हणजे दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीनंतर तिथल्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे त्यांचं राजकीय वजन पाहता यंदा इथं प्रशांत ठाकूर हे चौकार मारण्यासाठी मैदानात उतरणार.
असल्याचं जवळपास निश्चित आहे. महाविकास आघाडीमध्ये ही जागा कुणाला सुटणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर कर्जत विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत पार पडली. या लढतीत शिवसेनेचे महेंद्र थोरवे एक लाख दोन हजार दोनशे आठ मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश नारायणराव लाड यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे बासष्ट एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. अठरा हजार शेहेचाळीस मतांनी आघाडी घेत महेंद्र थोरवे यांनी सुरेश लाड यांची हॅट्रिक रोखली. तरी पण यावेळी मात्र महेंद्र थोरवे यांच्यासाठी विजय मिळवणं मोठं आव्हानात्मक असणार आहे, कारण आमदार महेंद्र थोरवे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आहेत. त्यामुळे साहजिकच सद्यस्थितीचा विचार करता गणित बदलणार हे निश्चित. शिवसेनेत दोन गट पडले, त्याचा फायदा कोण उचलणार? एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट पैकी कुणाला फायदा होणार, तसंच ही सीट कुणाला सुटणार असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. महायुतीत ही सीट थोरवे यांना सुटली तरी महाविकास आघाडीमध्ये शरद पवार सुद्धा यावर दावा करू शकतात, कारण शेकापची ताकद त्यांच्यासोबत आहे. तसंच आघाडी सरकारमध्ये इथलं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे होतं, त्यामुळे चांगला निधी या भागाला मिळाला होता. शिवाय कर्जतमध्ये राष्ट्रवादीचे माजी आमदार सुरेश लाड हे देखील सक्रिय असून त्यांचा मतदारसंघावर चांगला पगडा आहे. तर सुरेश लाड हे महेंद्र थोरवे यांचे विरोधक मानले जातात. किंबहुना भाजप सुद्धा कर्जत तालुक्यात आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीत थोरवे आपली जागा राखणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर उरण विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे बंडखोर आमदार अपक्ष महेश बालदी हे चौऱ्याहत्तर हजार पाचशे एकोणपन्नास मतं मिळवून विजयी झाले. तर युतीतर्फे मैदानात असणारे शिवसेनेचे मनोहर भोईर यांना अडुसष्ट हजार आठशे एकोणचाळीस एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. परिणामी मनोहर भोईर यांना पाच हजार सातशे दहा मतांनी पराभव पत्करावा लागला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत भाजप शिवसेना एकत्र लढल्यानं अनेक ठिकाणी बंडखोरी झाल्याचं दिसून आलं. याचाच दणका शिवसेनेला बसल्याचं उरण मतदारसंघात दिसून आलं. या निवडणुकीनंतर सरकार स्थापनेसाठी महेश बालदी यांनी भाजपला पाठिंबा देखील जाहीर केला. शिवाय मनोहर भोईर हे उबाठा गटात आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ शिंदे गटाला सुटून नवीन उमेदवार येणार की अपक्ष आमदार महेश बालदी यांना भाजपच्या तिकिटावर उमेदवारी मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर राज्यातील सर्वात चुरशीच्या लढतीत समावेश असलेल्या मावळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील शेळके यांनी इतिहास घडवला. तब्बल पंचवीस वर्ष भाजपची सत्ता असलेल्या मावळ मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणण्यात दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला यश आलं. शेळके यांनी नव्वद हजारांपेक्षा अधिक मतांनी मताधिक्य घेतल्यानं तत्कालीन राज्यमंत्री बाळा भेगडे यांचा मोठा पराभव झाला. शेवटपर्यंत वाटणारी ही निवडणूक निकालानंतर एकतर्फीच ठरली. या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शेळके एक लाख सदुसष्ट हजार सातशे बारा मतं मिळवून विजयी झाले, तर भाजपचे बाळा भेगडे यांना त्र्याहत्तर हजार सातशे सत्तर एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये भाजपमधून भेगडे आमदार झाले. दरम्यान यावेळी भाजपमधील सुनील शेळके हे उमेदवारीसाठी इच्छुक होते. त्यांनी निवडणुकीची तयारी तीन वर्षांपासून सुरू केली होती. मात्र भेगडे यांना उमेदवारी दिल्यानं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेतली. सध्या महाराष्ट्रात झालेल्या नाट्यमय सत्तांतरामुळे मावळ तालुक्यात परस्पर विरोधी असलेले हे दोन्ही उमेदवार एकत्र आलेले आहेत. हे दोघं एकत्र असूनही इथं लोकसभेत महायुतीच्या उमेदवाराला कमी मतं मिळाली.
त्यामुळे या दोघांमधून मैदानात कोण उतरणार या पेचासह इथं आपला उमेदवार निवडून कसा आणायचा हा दुहेरी पेच सध्या महायुतीसमोर आहे. यानंतर पिंपरी विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे शहाऐंशी हजार नऊशे पंच्याऐंशी मतं मिळवून विजयी झाले आणि त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले शिवसेनेचे ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार यांना सदुसष्ट हजार एकशे सत्याहत्तर मतांवर समाधान मानावं लागलं. तब्बल एकोणीस हजार आठशे आठ मतांची आघाडी घेत बनसोडे यांनी गौतम चाबुकस्वार यांच्याकडून आमदारकी खेचून घेतलीच. सध्या ते महायुतीत असून त्यांची उमेदवारीसाठी तारांबळ सुरू आहे. मात्र त्यांनी दोन हजार नऊ पासून दोन वेळा आमदारकी मिळवूनही ठोस काम केलं नाही, त्यामुळं त्यांना अंतर्गत विरोध होत आहे. आता अशा परिस्थितीत महायुती काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर या विभागातील शेवटचा मतदारसंघ असणाऱ्या चिंचवड विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणावीस साली लक्ष्मण जगताप हे एक लाख पन्नास हजार सातशे तेवीस मतं मिळवून विजयी झाले. मात्र त्यांच्या निधनानंतर इथं पोटनिवडणूक लागली. भाजपकडून ही निवडणूक बिनविरोध करण्याचा खूप प्रयत्न झाला, पण अखेर महाविकास आघाडीनं निवडणूक बिनविरोध न करता आपला उमेदवार घोषित केला. अखेर दोन हजार तेवीसच्या विधानसभा पोटनिवडणुकीत भाजपच्या अश्विनी लक्ष्मण जगताप यांनी एक लाख पस्तीस हजार सहाशे तीन मतं मिळवून आपल्या वडिलांचा विजय राखला. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना काटे यांना नव्याण्णव हजार चारशे पस्तीस मतं घेत पराभव स्वीकारावाच लागला. आपल्या पहिल्याच निवडणुकीत अश्विनी जगताप यांनी छत्तीस हजारांची आघाडी घेत चिंचवड विधानसभा मतदारसंघातून विजय साकारला. याही वर्षी त्या जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. एकंदरीतच या मतदारसंघात सहा पैकी भाजपचे तीन, राष्ट्रवादीचे दोन आणि शिवसेनेचा एक आमदार आहे. महेश बालदी यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यानंतर भाजपला पाठिंबा दिला होता. याशिवाय मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात अजित पवार यांचं वर्चस्व आहे. तसंच मावळ लोकसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाची देखील ताकद थोड्याफार प्रमाणात आहेच. मात्र शेतकरी कामगार पक्षाचा प्रभाव हा रायगड जिल्ह्यात अधिक पाहायला मिळतो. सत्तांतरानंतर ज्या दोन पक्षांमध्ये इथं जास्त लढत होती तेच विभाजित पक्ष आज वेगवेगळ्या आघाडीत सोबत आहेत. त्यामुळं भाजपच्या विजयी उमेदवारांशिवाय उरलेल्या मतदारसंघात इथं कुणाला जागा सुटणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडं इथं काँग्रेसची ताकद दिसून येत नाही, म्हणूनच उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांच्यात इथले मतदारसंघ मिळवताना रस्सीखेच बघायला मिळू शकते. त्यामुळं मावळ लोकसभेचा सामना यंदा रंगात येणार हे सध्याच्या राजकीय परिस्थितीवरून लक्षात येत आहे. आपण याचे अपडेट घेणारच आहोत, म्हणजेच विधानसभेच्या दृष्टीनं प्रत्येक घडणारी घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी मावळमधील विधानसभांबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.